बाहेर शिक्षणासाठी गेलेल्या मुलीने असं काय केलं की ज्यामुळे देशातील सर्व पालकांची झोप उडाली. एक मुलगी जी कॉलेजच्या शिक्षणासाठी शहरात आली होती, तिथे तिने केला असा धक्कादायक प्रकार की ज्यामुळे मुलींच्या आईवडील आता मुलींना कॉलेजला पाठवायला घाबरत आहेत. एका हुशार मुलीचा असा प्रताप की जो पाहून संपूर्ण देश हादरला. एक अशी घटना की कोणतेच आई वडील आपली मुलगी असं करेल अशी कल्पनाच करू शकत नाही. आई वडिलांच्या कल्पनेपलीकडची घटना एका मुलीने केली. संपूर्ण राज्यात आई वडिलांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलंय. आई वडिलांची झोप मिळाली जेव्हा या मुलीने केलेला धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कॉलेजला गेलेल्या मुली अभ्यास करत नाही, नापास होतात. त्यांचं कोणत्या तरी मुलाबरोबर प्रेम प्रकरण होतं. इथपर्यंत आपल्याला माहिती होती हे प्रकरण, पण हे वेगळंच होतं. हे प्रकरण अतिशय वेगळं होतं. या मुलीने केलेला जो प्रकार होता तो अतिशय वेगळा होता. तुम्ही कल्पनाच करू शकत नाही इतक्या वेगळे प्रकारचे कृत्य या मुलीने केलं होतं. आईबापांना अंधारात ठेवून या मुलीचं काय सुरू होतं याची पुसटची ही कल्पना तिच्या आईबापाला नव्हती. पण जेव्हा या मुलीचा हा प्रताप उघडकीस आला तेव्हा आई वडिलांना काय करावं ते सुचत नव्हतं. अखेर पोलिसांनी देखील या प्रकरणाचा तपास केला आणि या तपासात अशा काही गोष्टी उघड झाल्या की ज्यामुळे संपूर्ण राज्यातील पालकांची झोप उडाली आहे. काय प्रताप केला या मुलीने की ज्यामुळे आईवडील आता खूप घाबरलेले आहेत. तुमचे मुलं मुली असा प्रकार करू नये म्हणून तुम्ही काय काळजी घ्यायची, पोलिसांनी काय सूचना दिल्या, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. राधिका एका साध्या घरात वाढलेली मुलगी शहरात कॉलेजला शिकायला आली होती. लहानपणापासून राधिका खूप हुशार होती. 10वीला चांगले मार्क, 12वीला चांगले मार्क पडल्यामुळे तिला उच्च शिक्षणासाठी शेजारच्या शहरामध्ये पाठवलं होतं. घरच्यांना माहीत नव्हतं की ती असा काय प्रकार करणार आहे की ज्यामुळे देशातील संपूर्ण पालकांची झोप उडणार आहे. कोणाला माहिती नव्हतं काय होणार आहे तिचं. पहिलं वर्ष ज्यावेळेस तिचं ऍडमिशन घेण्यात आलं त्यावेळेस कोणालाच कल्पना नव्हती की दुसऱ्या वर्षी ती असं करेल म्हणून. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी तिच्यासोबत असं काय घडेल याची कल्पना कोणालाही नव्हती. एक हुशार मुलगी जिला 10वीला 95%, 12वीला 90%, सीईटीला चांगले मार्क असं बॅकग्राऊंड असणारी अत्यंत हुशार मुलगी जिच्यावर कोणाचाही संशय येणार नाही, अशी मुलगी जेव्हा घराबाहेर कॉलेजला पाठवली जाते तेव्हा आई वडिलांच्या मनात तिच्याविषयी नक्कीच कुठली शंका नसते. पण इथेच खरा गेम सुरू होतो. मुलं मुली आपल्या आई वडिलांच्या भोळ्या भाबड्या विश्वासाचा कसा फायदा घेतात याची कल्पना त्या पालकांना जरी आली तरी प्रेमाचा चष्मा त्यांनी असा घातलेला असतो की त्या चष्म्याच्या पलीकडे त्यांच्या मुलांनी काही वाईट जरी केलं तरी त्यांना चांगलंच दिसतं. पण जेव्हा हा प्रेमाचा चष्मा उतरतो तेव्हा समोर जे दिसतं ते अत्यंत भयंकर असतं. एक मुलगी जेव्हा कॉलेजला गेली, पहिल्या वर्षी ज्यावेळेस तिने ऍडमिशन घेतलं, 1-2 महिने अगदी सुरळीत सुरू होतं. इंजिनिअरिंगला ऍडमिशन तिने घेतलं होतं. व्यवस्थित अभ्यास करायची, नोट्स काढायची. नेहमीच ती हुशार असल्यामुळे तिच्या मैत्रिणींची संख्या वाढू लागली. पहिल्या सत्राची परीक्षा झाली. पहिल्या सत्रात तिला जवळपास 86% मार्क पडले आणि वर्गात तिचा दुसरा क्रमांक आला होता. आता नेहमी पहिली येणारी ही मुलगी राधिका जिला पहिली न आल्यामुळे तिला प्रश्न पडला होता, माझा पहिला क्रमांक का नाही आला, नेमक कोणाचा पहिला क्रमांक आला? तिने चौकशी करायला सुरुवात केली. तिच्या लक्षात आलं की पहिला क्रमांक दुसऱ्या एका मुलीचा आला होता. तर ती मुलगी ती सुनीता. आता ती सुनीता ही जर कोण मुलगा असते तर तिला एवढं वाईट वाटलं नसतं, पण ती दुसरा एक नंबर आलेली एक मुलगीच असल्यामुळे तिला अतिशय वाईट वाटू लागलं. तिला 86% पडले होते, पण सुनीताला 96% होऊन तिचा वर्गात प्रथम क्रमांक आला होता. आणि तेच ठिणगी पडली त्या प्रकाराची की ज्यामुळे येणाऱ्या 6 महिन्यात एक भयंकर प्रकार होणार होता आणि ज्यामुळे संपूर्ण पालकाची झोप उडणार होती. मला 96% का पडले नाही, मी का कुठे चुकले, मी अभ्यासात कुठे कमी पडले असा विचार न करता तिने असा निर्णय घेतला की ज्याची कोणी कल्पनाच केली नव्हती. तिने बघितलं जी मुलगा मुलगी सुनीताजीला 96% पडले होते ती कुठून आली होती, ती कसा अभ्यास करायची हिचा तिने कल्पना घेतली. तिच्या लक्षात आलं ही मुलगी खूप हुशार आहे. तिने सुनीताला विचारलं देखील की कसं अभ्यास करते, काय करते, तर तिने फारच सांगितलं नाही. तिला तिच्या लक्षात आलं की तिचे आईवडील से आहेत तर ती तिचा अभ्यास घेतात. आता जर पाहायला गेलं तर राधिकाचे आईवडील हे अगदी गरीब होते. तिचे वडील हे शेती काम करायचे, आई एका छोट्या बँकेत कामाला होती. त्यांचं सर्वसाधारण कुटुंब होते. त्यामुळे राधिका हॉस्टेलला राहायची. मग तिने ठरवलं की आपण पुढच्या सेमिस्टरला सुनीतापेक्षा जास्त मार्क पाडून एक नंबर आणायचा. या जिद्दीने ती अभ्यासाला लागली. तिला माहिती नव्हतं 6 महिने अभ्यास करून देखील तिच्या सोबत तेच घडणार आहे आणि त्याचा बदला घेण्यासाठी ती आयुष्यातला सगळ्यात भयानक प्रकार करणार आहे की ज्यामुळे संपूर्ण पालकाची झोप उडणार आहे. 6 महिन्यानंतर घडलं असं झालं. असं एक महिना गेला, 2 गेले, 3 गेले. प्रत्येक लेक्चरला ती जाऊन बसायची, प्रत्येक तासाला जाऊन बसायची. ती कधी बुडवत नसायची. ती त्या हुशार मुलामुलीच्या शेजारी बसण्याचा फार प्रयत्न करायचे, पण ती सुनीता हुशार मुलगी तिला तिच्या शेजारी बसू द्यायची नाही. बसली तरी काहीतरी कारण सांगून दुसरं कोणतरी येणार आहे असं म्हणून ती सांगायची. त्यामुळे राधिकाला तिचा आणखीनच राग यायचा. मुलामुलींमध्ये अशा प्रकारची स्पर्धा असते, चुरस असते ही माहिती आहे, पण या स्पर्धेचं रूपांतर अशा एका धक्कादायक घटनामध्ये होणार होतं याची कल्पना कोणालाच नव्हती. एक दिवस झाला असून ती हुशार मुलगी एका दिवशी एकटीच वर्गामध्ये आलेली होती. सुनीता सकाळी एकटीच आलेली होती आणि राधिका देखील त्या दिवशी लवकर आली. त्या दिवशी त्यांचा सामना झाला. आता ज्यावेळेस राधिका वर्गात एंटर करणार होती त्यावेळेस तिने पाहिलं की सुनीता एका बेंचवर बसलेली आहे आणि 2 बेंचेस सोडून तिथे एक मुलगा देखील शेजारी तिच्या बसलेला आहे. दोघांच्या एकमेकाकडे नजरानजरे सुरू होत्या. नजरानजरेमध्येच इशारे सुरू होते. तिच्या लक्षात आलं काहीतरी प्रकरण आहे, प्रेम प्रकरण यांच्यामध्ये असू शकतं असं तिच्या लक्षात आलं. आता तो मुलगा जो होता हा तोच मुलगा होता जो राधिकाच्या हॉस्टेलच्या शेजारी राहत होता. त्यात जे मुलींचं हॉस्टेल होतं त्या मुलींच्या हॉस्टेल शेजारीच या मुलाचं घर होतं. तिला हा मुलगा नेहमी दिसायचा आता, पण तिला कधी कल्पना आली नव्हती की त्या मुलाचं प्रेम तिच्या प्रतिस्पर्ध्याबरोबर असेल. तो मुलगा म्हणजे सुनील, जो तिच्या हॉस्टेलच्या शेजारी राहायचाच. आता दुसऱ्या सेमिस्टरचे पेपर येणार होते आणि दुसऱ्या सेमिस्टरच्या पेपरमध्ये जे घडणार होतं त्यामुळेच या धक्कादायक प्रकरणाला एक वळण लागणार होतं. पहिला पेपर झाला, 15 दिवसानंतर पहिला पेपर होता, दुसरा झाला, तिसरा झाला, असे पेपर त्या ठिकाणी येत होते. मुलगी प्रचंड अभ्यास करत होती. राधिका आता त्या ठिकाणी पेटून उठली होती. तिच्या लक्षात आलं होतं आता जी सुनीता ही हुशार मुलगी आहे, तिचं प्रेम प्रकरण सुरू आहे. तिचं प्रेम प्रकरण सुरू असता त्यांना अभ्यास करायला वेळ मिळत नसतो याची तिला कल्पना होती. तिला 100% गॅरंटी होती की यावेळेस आपण आता पहिले येणार. तिने अगदी जिद्दीने चिकाटीने अभ्यास सुरू केला आणि अखेर तो दिवस उजाडला. पहिला पेपर झाला, दुसरा, तिसरा, प्रत्येक पेपर तिने लिहिला. रिझल्ट यायला 15-20 दिवसाचा उशीर होता. तोपर्यंत ती घरी गेली. घरच्यांनी तिला विचारलं कसे गेले पेपर, काय गेले. घरच्यांना तिने सांगितलं की पेपर अगदी व्यवस्थित गेले. घरच्यांनाही ती म्हणाली की मी आता पहिली येणार आहे, मला आता कॉलेजमध्ये बक्षीस मिळणार आहे. घरच्यांना देखील खूप गर्व वाटला, आपल्या मुलीचा आता पहिला नंबर येईल, मुलीला बक्षीस मिळेल. घरच्यांनाही खूप चांगलं वाटत होतं, पण त्यांना माहिती नव्हतं की त्यांची मुलगी कशासाठी पहिला नंबर आणणार आहे, त्यासाठी ती कोणता मार्ग अवलंबणार आहे. हा खेळ 15 दिवसानंतर सुरू होणार होता आणि जो संपूर्ण महाराष्ट्राला समजणार होता. त्या निकाल लागला. 15 दिवसानंतर निकाल लागला. निकाल लागल्यानंतर कॉलेजच्या बोर्डावर तो निकाल लावण्यात आला. निकाल पाहण्यासाठी एकच गर्दी झालेली. त्या दिवशी राधिका अगदी लवकर आली होती. निकाल लावणारे मामा आले, त्यांनी तो निकाल लावला, पण तोच प्रचंड गर्दी झाली. तिचा निकाल दिसत नव्हता. पाहते तर काय, 3 पहिल्या नंबरला तिचं नाव नव्हतं, दुसऱ्या नंबरला नाव नव्हतं, तिसऱ्या नंबरला तिचं नाव होतं. आता तिच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की मागच्या सेमिस्टरला तिचा दुसरा नंबर आलेला होता, पण यावेळेस आता तिसरा नंबर आलेला होता. तिसरा नंबर आला म्हटल्यावर तिने पहिले दोन कोण हे पाहायला सुरुवात केलं. तिच्या लक्षात आलं पहिला नंबर हा सुनीताचाच होता आणि दुसरा नंबर सुनीलचा होता. आता हा तोच सुनील होता जो क्लासमध्ये त्या मुलीसोबत बसला होता. तिला आता फार वाईट वाटू लागलं होतं, असं कसं झालं, इतका अभ्यास केला, मी काही केलं नाही, मी कुठल्याही प्रकारचं प्रेम प्रकरणही केलं नाही, मग माझा नंबर कसा काय आला? तिला काही कळत नव्हतं. तिला काय करावं उमजत नव्हतं. तिने त्या मुलीला म्हणजेच सुनीताला देखील विचारलं, तू कसा अभ्यास करते? पण ती काय सांगायला तयार नव्हते. ती फक्त म्हणायची, मी फक्त वाचते आणि माझ्या लक्षात राहत, काय प्रॉब्लेम आहे. पण एके दिवशी त्या दोघींमध्ये प्रचंड भांडण झालं. भांडण इतकं विकोबाला गेलं की राधिका आणि सुनीता यांच्यामध्ये भांडण झालं आणि राधिका सुनीताला म्हणाली, तू फक्त थांब, तुला 6 महिने मी या कॉलेजातून बाहेर जर काढलं नाही तर मी नाव सांगणार नाही, अशी धमकीच राधिकाने सुनीताला दिली. आता प्रश्न होता टक्क्यांचा, किती मार्क पडतील याचा, पण आता तो वैयक्तिक बाबीवर घेतला गेला होता. पर्सनल आता तो विषय झाला होता ज्याची प्रचिती आता पूर्ण महाराष्ट्राला येणार होती. एक मुलगी एका कॉलेजच्या क्लासमध्ये असं काहीतरी करणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशातील पालकांची झोप उडणार होती. अखेर तिने जो निर्णय घेतला तो अत्यंत भयंकर होता. तिने लक्षात घेतलं, आता ही मुलगी जर सांगत नाही तर तिचा जो प्रियकर आहे तो तरी सांगेल, म्हणून ती त्या प्रियकराच्या मागे लागली. तो ज्या वेळेस यायचा त्यावेळेस ती त्याला बोलण्याचा प्रयत्न करायची, क्लासमध्ये बोलण्याचा प्रयत्न करायची, पण तो दुर्लक्ष करायचा. एके दिवशी तिने त्याच्या हॉस्टेलवर तो जात असताना पाहिलं. ती हॉस्टेलच्या खाली येऊन त्याने तिला डायरेक्ट थांबवलं आणि ती त्याला म्हणाली, मला तुझ्याशी बोलायचं आहे. इथूनच त्या धक्कादायक घटनेच पहिलं बीज रोवलं गेलं. ती त्याला म्हटली, तू असा कसा अभ्यास करता, तुमचा पहिला आणि दुसरा नंबर कसा येतो? आणि त्याने देखील काहीच म्हणाल नाही. तो देखील तेच म्हणाला, आम्ही फक्त वाचन करतो असं तो म्हणू लागला. आता त्याला माहिती नव्हतं की राधिकाच्या डोक्यात काय. त्याला वाटलं फक्त असंच विचारत असेल. त्याला कल्पना नव्हती की तिला राधिकाला एक नंबर यायचं होतं म्हणून ती त्याला विचारत होती. तर तो म्हणाला, मला थोडंसं काम आहे, म्हणून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी असंच ही विचारू लागले ही. आता तिसऱ्या दिवशी तिने त्याच्याकडून मोबाईल नंबर घेतला आणि बस इथून पुढेच या घटनेचा दुसरा एपिसोड सुरू झाला. मोबाईल नंबर दिल्यानंतर त्यांच्यामध्ये वारंवार चॅटिंग्स व्हायला लागल्या, चर्चा व्हायला लागल्या. इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर, फुलन फोनवर देखील चर्चा सुरू झाल्या. पाहता पाहता चर्चा वाढली. आता त्या मुलाला वाटलं की फक्त नॉर्मल चर्चा आहे, पण राधिकाच्या डोक्यात वेगळेच विचार होते. ती म्हणत होती की आता मी त्या मुलीला कॉलेजच्या बाहेर काढणार. एक मोठं प्लॅनिंग ती करत होती. ते प्लॅनिंग त्या मुलाच्या डोक्यात नव्हतं. अखेर तिने हळूहळू त्याच्याशी संपर्क वाढवणं सुरू केलं. सुनीलशी तिची मैत्री पूर्णपणे वाढली. हळूहळू त्यांच्या मैत्रीच रूपांतर आता प्रेमात होणार होतं आणि त्यानंतर एक धक्कादायक घटना घडणार होती. तिने त्या तिच्या मैत्रिणीला जी धमकी दिली होती, ही धमकी आता ती खरी करून दाखवणार होती. अखेर त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं. आता ती त्याला म्हणाली, आता तू काय कर, तू सुनीताशी ब्रेकअप करून टाक. ती असं म्हणाल्यावर त्याला मोठा धक्का बसला. तो म्हणाला, मी सुनीताशी खूप लहानपणापासून आमची मैत्री आहे, तुला ती राधिका त्याला दम देऊन म्हणू लागली, तुला जर माझ्यासोबत राहायचं असेल तर तिला सोडावं लागेल. तो काय तिला सोडायला तयार नव्हता, कारण की ती त्याचा अभ्यास घ्यायची वेगवेगळ्या टेक्निक सांगायची. आता त्याचा पण दुसरा नंबर आला होता. तो मुलगा काय होता याची कल्पना राधिकाला देखील नव्हती. तिला वाटत होतं मी हुशार आहे, जो मुलगा आहे तो तिच्या पुढचा आहे, कारण की इथून पुढे जे घडणार होता तो ती मुलगी नाही तर तो मुलगा घडवणार होता. हळूहळू त्यांचा संपर्क वाढला. काही दिवसात सुनील आणि राधिकाच भेटण्याचं प्रमाण देखील खूप प्रचंड प्रमाणात वाढू लागलं. आता राधिका आता गुपचूप कॉलेजमधून येऊन त्याच्यासोबत पिक्चला जाऊ लागली. त्यानंतर रात्री ते कुठेतरी जेवायला जाऊ लागले. हॉस्टेलवर तिची दररोज गैरहजेरी लिहिली जात होती. तिला त्याची कल्पना नव्हती, पण आता तिचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर तपासात या सर्व गोष्टी उघड होणार होत्या. हळूहळू त्यांचं जे प्रकरण आहे ते खूप खोलवर जाऊन पोहोचलं. आता त्या मुलाचं त्यांचा आता जवळपास दुसरं वर्ष सुरू झालं होतं. तो मुलगा व्यवस्थित आधीच्या मुलीबरोबर बोलायचा, सगळं व्यवस्थित चालू होतं, तो अभ्यास करायचा, पण राधिका त्याच्या पूर्ण आहारी गेली होती. आता रात्रंदिवस तिला तोच दिसायचा. तिला वाटत होतं की आपण जर याला आपल्याकडे वळवलं तर त्या सुनीताचा सगळा नूरच बदलेल, तिचा अभ्यास करण्यात मन लागणार नाही आणि आपला पहिला नंबर येईल असं तिला वाटत होतं. पण तिला माहिती नव्हतं जो मुलगा आहे तो काय प्लॅनिंग करीत होता. राधिकाने हळूहळू त्याच्याबरोबर संपर्क वाढवला. 2 महिने, 4 महिने, 6 महिने असंच चालत काही दिवसानंतर त्यांनी ठरवलं की आपण एकत्र अभ्यास करत जाऊयात. त्याने एक दिवशी ठरलं अभ्यास करण्यासाठी ती त्याच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर तिथे पाहिलं तर तिथे त्याचे कुठलेच आई वडील राहत नव्हते. तो मुलगा एकटाच होता. घरात गेल्यावर त्याने हॉल मधला लाईट लावला. तिथे प्रचंड अविस्ताव पडलेल कापड होते, सामान होतं. असं दिसत होतं की तिथे वर्षभरापासून कोणी चालेल नसेल. आता पहिल्यांदा राधिकाला तिथे गेल्यावर भीती वाटू लागली, पण कसा तरी धीर धरून गेली. त्या दिवसापासून तिच्या आयुष्यात एक मोठा बदल झाला. ती आता दररोज तिथे अभ्यास करायला येऊ लागली. एक दिवस, 2 दिवसानंतर तिची भीती गेली आणि ती कायम इथे लावून राहू लागली. दिवसामागून दिवस गेले. आता मुलगी तिथेच राहत होती, तो मुलगाही तिच्या सोबतच राहत होता. मुलीच्या आई वडिलांचा काही फोन आला तर ती सांगायची सगळं व्यवस्थित चालू आहे, अभ्यास वगैरे व्यवस्थित आहे, कुठला प्रॉब्लेम नाही. आई वडील पैसे पाठवायचे, व्यवस्थित अभ्यास कर म्हणायचे. त्यांना वाटायचं की आपल्या मुलीचं सगळं सुरू आहे व्यवस्थित. मुलीचं काय सुरू होतं त्याची त्यांना पुसटशी कल्पना नव्हती. त्यांना त्यांच्यातली जी जवळीक होती आता ती वाढू लागली होती. सुनील आणि राधिका दिवस रात्र आता त्याच घरामध्ये राहू लागली. त्या मुलीला वाटायचा आपण अभ्यास करतोय की काय, पण तिला नंतर त्याच्याशिवाय तिला काही दिसत नव्हतं. तो देखील तिला दुसरा.